जय महाराष्ट्र. आज पंढरपूर शहरामध्ये अन्नधान्य हे अवैधरित्या पुरवठा केलं जात असल्याचं आमच्या निदर्शनास आल्यामुळं आम्ही सदर ठिकाणी येऊन बेकायदेशीर अन्न पुरवठा करणं थांबवून तहसीलदार यांना पाच ते सहा वेळा कॉल केले, परंतु तहसीलदारांनी ते कॉल रिसीव्ह केले नाहीत. त्यानंतर आम्ही प्रांत साहेबांना कॉल करून हा विषय सांगितला. त्यानंतर त्यांनी संबंधित पुरवठा अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना सांगून या ठिकाणी पाठवून त्याची चौकशी चालू केली आहे. परंतु महाराष्ट्र शासन एवढं गोरगरिबांसाठी अन्नधान्य वाटप करत असताना इथले स्थानिक तहसीलदार या ठेकेदाराला पाठीशी घालून अवैध धंदा करण्यासाठी त्याला पाठबळ देत आहेत. तरी आमची मागणी आहे की संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द झाला पाहिजे आणि तहसीलदार आणि बाकी पुरवठा अधिकारी यांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. कोणतरी हागारे म्हणून कोणतरी आहे, तो असंच त्याला ठेका मिळाल्यापासून ह्या ठिकाणीच खाजगी जागेतच पा- पुरवठा करतोय. त्याची शासनाकडे कुठलीही दखल नाही, शासनाला त्याची माहिती पण नाही. आणि साधारण आता ह्या चार दिवसात त्यानं हजार एक टन माल असाच बेकायदेशीररित्याच वाटप केलेला आहे. आता इथं तुम्हाला इथं धान्य उतरवताना दोन आहेत, पलीकडे सहा ट्रक लागलेले आहेत. तो चार दिवसात त्यानं माल रिकामा केलेला आहे. तो विकलाय का दुकानदारांना पुरवठा केलाय हे अजून समजायला मार्ग नाही.
कधी मोठ्या गाड्या जात नसल्यामुळं.
परवानगी आहे का तशी त्याला?
नाही नाही, परवानगी तशी नाही आहे, पण बारक्या बोळामध्ये गाड्या जात असल्यामुळं हे बारक्या पहिल्यापासून ह्या छोट्या गाड्या आपण त्या
त्यांना खाजगी जागेत अ, रिकामं करून खाजगी गाड्यांमध्ये भरून माल पाठवण्याचा अधिकार आहे का?
नाही नाही, ते गोडाऊनलाच केलं पाहिजे आणि कुठल्याही शासनाच्या त्या ज्या मान्यतेच्या जागेवर आहे तिथंच केलं पाहिजे.
मग हे आत्ताचं झालेलं कायदेशीर की बेकायदेशीर?
चुकीचं आहे. आता जे झालेले आहे ते चुकीचं आहे.
गुन्हा दाखल होणार?
हां, त्याचा तेच चालू आहे प्रोसेस, चौकशी.